भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाही. मानवाचं मन केवळ भूतकाळाच्या साखळदंडांनी करकचून बांधून ठेवता येत नाही. त्याला भविष्याच्या गरुड पंखाचे वरदान लाभले आहे. एखादं स्वप्न पाहणं, ते फुलविणं, ते सत्यसृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं, त्या धडपडीतला आनंद लुटणं आणि दुर्दैवाने ते स्वप्न भंग पावलं तरी त्याच्या तुकड्यांवरून रक्ताळलेल्या पायांनी दुसऱ्या स्वप्नामागे धावणं हा मानवी मनाचा धर्म आहे. मनुष्याच्या जीवनाला अर्थ येतो तो यामुळे. स्वप्न पाहणे केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे अत्यावश्यक आहेत. प्रत्येक उगवता दिवस हा आपल्याला नवीन संधी प्रदान करीत असतो. त्याचा लाभ घ्या आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने निदान एक पाऊल पुढे टाका. स्वप्ने बघा, त्यांवर विश्वास ठेवा आणि त्याच्या पूर्ततेसाठी परिश्रम घेण्यास सज्ज राहा. जर आपल्याला स्वप्न बघण्याची इच्छा आहे म्हणजे ती कृतीत आणण्याची सुद्धा आपल्यात क्षमता आहे. हे एक त्रिकालबाधित सत्य आहे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी भान ठेवून योजना आखल्या पाहिजेत आणि बेभान होऊन त्या राबवल्या गेल्या पाहिजेत. प्रत्यक्षात येणं कितीही अवघड असलं तरी तुमच्या स्वप्नांचा ध्यास सोडू नका. करावीशी वाटेल ती प्रत्येक गोष्ट करून पहा. लक्षात ठेवा, निर्मितीला, नवीन काही करण्याला, तुमचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवायला समर्पणच मान्य असते. लक्षात ठेवा, स्वप्ने ही तुमच्या आत्म्याची भाषा आहेत. त्यांना जगण्याची संधी द्या आणि तुमच्या जीवनाचे खरे अर्थ शोधा. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका. आपल्या स्वप्नांच्या प्रती अडून राहा आणि ते साकार करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा. आपल्या स्वप्नांवर कधीही शंका करू नका. तुमच्यात ते साकार करण्याची पूर्ण क्षमता आहे, पूर्ण ताकद आहे.